सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. तर शेतकऱ्यांनो, घेऊन आलो स्वयंभू ऑर्गॅनिक फार्मच्या स्टुडिओमधून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या तरुणाईच्या व्यथा. तर तुम्हाला एक सांगतो शेतकऱ्याच्या पोरांनो, तुम्हाला तुमच्या मधातली मरगळता काढावं लागेल. तुम्ही कमी नाहीत, तुमचं अस्तित्व कमी नाही, पण तुम्हाला सांगणाऱ्या, तुम्हाला तुमच्यावर तुमची मानसिकता निष्कृष्ट करणाऱ्या लोकांमुळे तुमची मानसिकता बदललेली आहे, तुमचं जीवनमान बदललेलं आहे. पण आपल्याला त्याच्याहून काही घेणं देणं न ठेवता या तरुणाईला आता पुढे यावं लागेल. या तरुणाईने एक विचार करावा लागेल की वाघाचं कातडं घालून वाघ बनण्याचा प्रयत्न करू नका, कारण वाघाची बरोबरी करण्याचा आपल्याला काही संबंध नाही, आपलं ते क्षेत्र नाही. पण या शेतकऱ्याच्या पोरांना तिकडंच ढकललं जातं, तिकडं त्यांची मानसिकता बदलली जाते. आता आपल्याला या ग्रामीण भागात आपण शहरीकरणाच्या बरोबर आपल्याला इथं उद्योग उभा उद्योग आपण करू शकतो, धंदा करू शकतो. फक्त त्यासाठी तुम्हाला बदलावं लागेल. आता शेतीला जोड व्यवसाय आपण गांडूळ खत करू शकतो, दुग्ध व्यवसाय करू शकतो, मस म्हैस पालन करू शकतो, जर्सी गाय पालन करू शकतो, बकरी पालन करू शकतो, कुक्कुट पालन करू शकतो. अडचणी खूप आहेत, अडचणी विषय नाही अडचणीचा, पण शहराशी जर तुम्ही कॉम्पिटिशन केलं तर शहरात पण भाडे तत्वावर घेणं आणि भरपूर भांडवल टाकणं ही आपल्याला परवडणाऱ्या गोष्टी नाहीत. जर आपल्याकडं व्यवसाय आणि जिद्द आणि चिकाटी असेल तर आपण ग्रामीण भागामध्ये पण झेंडा गाडू शकतो, एवढं मी तुम्हाला सांगतो. झेंडा गाडू शकतो म्हणजे तुम्ही तुमच्या मनगटात रग आहे, तुमचा मेंदू सशक्त आहे, पण तो निष्क्रिय करण्यात आला, त्यामुळं तुम्ही एक पाऊल पुढं टाकत नाही. पण आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्मच्या स्टुडिओमधून मी तुमची मरगळता बाहेर काढण्यासाठी आता एक एक पाऊल सज्ज आपण करणार आहोत. अडचणी खूप आता तुमच्या अडचणीची व्यथा मी या आपल्या स्टुडिओमधून मांडणार आहे आणि त्यातून तुम्ही नक्की बोध घेऊन एक एक पाऊल पुढे जासाल, मी अशी अपेक्षा करतो. तुम्हाला पुढे जावं लागेल, मी अपेक्षा करण्यापेक्षा तुम्हाला पुढे जावं लागेल, तरच तुमची प्रगती होईल आणि तुम्ही एका जीवनस्तरावर उंचीवर जासाल, एवढी आम्हाला अपेक्षा आहे. कारण आमचं तत्व पहिल्यापासूनच आहे की आम्ही जरी इथं राहिलो तरी आमच्या सोबतचे सर्व पुढे जावं, या ग्रामीण भागातला तरुण पुढे जावा, ही आमची पूर्वीपासूनची इच्छा आहे. त्याच्यामुळे आम्ही कोणतीही मनामध्ये न्यूनगंडता न ठेवता, तुमच्याशी कोणताही क्लष्ट न ठेवता तुम्हाला पुढे नेण्यासाठी मार्गदर्शन करू. तर मार्गदर्शन करू म्हणजे आम्ही मार्गदर्शन तत्वावर नाही, तर आम्ही आम्ही एक एक काम करत आलो, त्या कामाचा तुम्हाला अनुभव सांगू, अडचणी सांगू, त्या अडचणीतून कशा प्रकारे बाहेर निघता येईल याचा आपल्याला विचार करावा लागेल. कारण खेड्यातला पोरग, शेतकऱ्याचा पोरग एवढ्या निसर्गाशी झुंज देऊ शकतं, तर हा उद्योग आणि हे त्याच्यासाठी काहीच मोठी गोष्ट नाही. पण त्याला त्याचा मेंदू निष्क्रिय करण्यात आला, तो आम्ही निष्क्रियता बाहेर काढून, त्याच्यातली मरगळता बाहेर काढून त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न करू. म्हणून सांगतो, ग्रामीण भागातील तरुणांनो, वाघाचं कातडं घालून वाघ बनण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला जरी भले गाढव गाढव समजतील, पण गाढवाचाही बिझनेस करता येऊ शकतो. बघा, गाढवाला इतकं महत्व आहे, गाढवाचं दूध लेकराला पाजलं जातं, ते दहा थेंब शंभर रुपयाला असतात. म्हणजे त्याचा पण त्याचं पण महत्व आहे. त्याच्यामुळं गाढव गाढवाच्या जागी, घोडं घोड्या जागी आणि वाघ वाघाच्या जागी. म्हणून आपण शेतकऱ्याच्या पोरांनो या तिन्हीचे कॉम्प्रोमाइज करायचं नाही. तिन्ही तिन्हीच्या जागी आता आपण कोण्या जागी व्हा, फक्त आपण त्याचा विचार करायचा आणि पुढं चालायचं, तरच आपण या देशाला कृषीप्रधान देश करू शकू. कोणी राजकारणी येणार नाही, कोणी तुम्हाला येथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार नाही, पण आपल्या सरकार माझी व्यथा ती तुमची व्यथा. म्हणून आपण स्वयंभू ऑर्गॅनिक फार्मच्या स्टुडिओमधून या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याच्या पोरांच्या तरुणाईच्या व्यथा आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामुळं नक्की मनात विचार करा, एक एक पाऊल पुढे जाण्याचा प्रयत्न करा, कारण हा स्टुडिओ तुमच्यासारख्याच आपल्या शेतकऱ्याचा आहे. म्हणून हा साध्या व्हिडिओमधून आणि याच साध्या व्हिडिओमधूनच तुम्हाला चांगली माहिती मिळेल. त्यासाठी नक्कीच आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्मच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.